सलामीसाठी सज्ज झालेले आहेत कांदिवलीचा महाराजा गोविंदा पथक.
चिराग गेडिया सर यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे ओम ब्रह्मांड गोविंदातर्फे. आमचे लाडके आणि प्रोचे.
मुलांनी जर असं थोडस सरकून घ्यायचंय, मागे सरकून घ्यायचंय. जबरदस्त जोश उत्साह पाहायला मिळतोय यांच्यामध्ये. आज महिलांनी सुद्धा दाखवून दिलेलं आहे की हम भी किसी से कम नहीं.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, Prawas ani barach kahiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या पाटलादेवी पटांगणातूनच. तर आज आपण व्हिडिओ शूट करत आहोत खूप दिवसांनी. का लेट झाला हे तुम्हाला पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या दोन तीन ब्लॉगमध्ये समजेलच की आपण आपल्या आयुष्यातलं सर्वात मोठं स्वप्न पूर्ण केलं आहे. त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टींच्या खूप मोठ्या मोठ्या लिंक्स पण मी सांगेन की आपल्याला आपण नवी मुंबईमध्ये आपल्याला आपल्या आयुष्यातलं पहिलं आपल्या नावावर लागलेली लॉटरीतलं घर का सोडलं ते पण समजेलच. आणि तत्पूर्वी आता आपण हा व्हिडिओ शूट करत होता त्याची मजा घेऊया. खूप डिले झाला त्यासाठी क्षमस्व. तर आज आपण व्हिडिओ शूट करत आपल्या मानाच्या दहीहंडीचा, आपल्या मालाडमधील आपलं प्रसिद्ध ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक यांची मानाची दहीहंडी आहे. आपल्या पाटलादेवीच्या पटांगणातच असते दरवर्षीप्रमाणे. गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तो पण लिंकमध्ये देतो, तो पण बघा, सॉलिड धमाल असते. तर आज पण ही बघा, ही जी तयारी दिसते ना तुम्हाला माझ्या मागे, ती त्याचीच तयारी सुरू आहे. संध्याकाळी प्रोग्राम चालू होईल, ऑलमोस्ट रात्रच होईल. तर तेव्हा काय काय असतो ना जल्लोष तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला आता जास्त बडबड नाही दौडत, तर धमालातच भेटूया.
की या मंडळातले रवी मोगरे असो, पंकज असो, सागर आहे आणि जॉन सर, जयदेव, इतर सगळ्यांचंच जेवढे जेवढे जण आहेत त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. तुम्हा मंडळींना लक्षात नसेल, की इतर मंडळांचं मी बऱ्याच जणांचं गोविंदा पथक गोविंदा मंडळांचं बघितलं, परंतु त्यांच्यापेक्षा सरस ओम ब्रह्मांड काय आहे हे मी निश्चित सांगू शकतो, कारण ती आपल्या कुटुंबासारखे सगळ्यांची काळजी घेतात. ज्या पद्धतीने ते तुम्हाला ट्रीट करतायत ते इतर गोविंदा पथकामध्ये होत नसेल हे मला नक्की माहिती आहे आणि मी ठामपणे तुम्हाला सांगू शकतो. त्याबद्दल या सगळ्या लोकांना टाळ्या वाजवून त्यांचं पहिलं अभिनंदन करा. त्या कौतुकास पात्र ही सगळी आपली जी मंडळी कार्यकारिणी समिती आहे ती सगळी, आणि आतापर्यंत तुमची जी वाटचाल झाली आहे त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई पाटला देवीचा आणि श्री रामाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेच आणि मालाड देवस्थान ट्रस्ट सदैव तुमच्या सोबत आहे. बोला आई पाटला देवी माते की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
तीन तीन एकांची सलामी ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथकातर्फे.
ओम ब्रह्मांडाची सलामी आहे, यांची ही मानाची दहीहंडी आहे. एक
एक, दोन, तीन, चार एक्के, तीन एक्के.
अशी पण तिथून गोप्रोमधून शूट करतोय बघा, आपलाच गोप्रो आहे, ऋषी करतो शूटिंग आणि आपण गाभाऱ्यावरनं करतोय पाटला देवीच्या. व्हेरी गुड, चलो.
अफलातून जबरदस्त असे चार एक के जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
चार एक्क्याची सलामी दिली कडक.
जोश उत्साह भरलेला हा असा ओम ब्रह्मांड साई गोविंदा पथक जबरदस्त अशी कामगिरी.
एक दोन एक्क्यांची सलामी.
पुन्हा एकदा ही पाटला देवीला तीन एक्क्यांची सलामी. श्री कैलासजी कणसे यांचं स्वागत करतील ओम ब्रह्मांड साई संघाचे गोपाळ आतीजी.
कैलास दादाचं स्वागत केलं जाते शिवसेनेचे आपले शाखा प्रमुख.
जोरदार टाळ्या. दिनेश रावजी यांचं स्वागत करतील जय बांदल. जरा जोरदार टाळ्या.
ठीक आहे. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा सात. Very good.
कृपया आपल्या पोरांना थोडी विनंती आहे, थोडी जागा बनवावी.
आणि आपल्या मान्यवरांबरोबर फोटो सेशन चालू आहे. दहीहंडी पथक आलंय सलामी द्यायला. सलामीसाठी सज्ज झालेले आहेत कांदिवलीचा महाराजा गोविंदा पथक.
गोपाल सोनवणे दादा आल्यात, मान्यवर, त्यांचं स्वागत होत आहे. पॅकिंग.
कारण अजून खूप सारे गोविंद आपल्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येकाला सलामी द्यायचं आहे, प्रत्येकाला आई पाटलादेवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. ओम ब्रह्मांड साई गोविंद पथक.
लहान लहान बाळगोपाळ उंच उंच मनोरे लावण्यामध्ये अतिशय तरबेज दिसतात.
पडले पडले बिचारे पडले.
जबरदस्त अशी अफलातून प्रयत्न होता, उत्कृष्ट प्रयत्न. जबरदस्त असा एक्क्यासाठी समाजसेवक भूपेशजी सोनावणे यांच्याकडून हजार रुपयाचा पारितोषिक.
तर गोरेगावातून आई गावदेवी महिला पथक आलंय.
मुलांनी जर असं थोडस सरकून घ्यायचंय, मागे सरकून घ्यायचंय. जबरदस्त जोश उत्साह पाहायला मिळतोय यांच्यामध्ये. आज महिलांनी सुद्धा दाखवून दिलेला आहे की हम भी किसी से कम नहीं.
सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. गावदेवी गोविंदा पथक यांच्यामधल्या एका ताईने येऊन इथे त्यांचं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. समाजसेवक भूपेशजी सोनावणे यांचे गावदेवी गोविंदा पथकाला क्षमा असावी. आणि पारितोषिक भूपेशजी सोनावणे यांच्याकडून दिलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. आज या महिलांनी दाखवलेला आहे हम भी किसी से कम नहीं, हम भी है जोश में, अशा प्रकारचा त्यांचा उत्साह पाहायला मिळाला. धन्यवाद गावदेवी गोविंदा पथक महिला.
आपल्या ओम ब्रह्मांड साई गोविंद पथकाच्या आता हे चालू होईल सलामी की दहीहंडी फोडतील बघूया आता. अकरा चा दहा चाळीस झाले, हो दहा चाळीस झाले. तर आपले सर्व जुने खेळाडू सलामी येत आहेत.
आठ थर मानवी मधुरे रचलेले आहेत ओम ब्रह्मांड साई सेवा संघाने. कार्यसम्राट श्री असलमजी शेख यांच्या दृष्टिक्षेपामध्ये हे थर रचलेले आहेत.
एकदम जबरदस्त टायमिंग बरोबर होती का? थोडा उशीर झाला नाही तर तुम्हाला दोन नंबर होते ना, परत तुम्हाला आणखी थोडंसं ट्रायल करावं लागेल. कधी आपली स्पर्धा?
पुढच्या वेळेस चला, ऑल the best, सांभाळून खेळा. आणि मला वाटतं एक चांगले जबरदस्त मुलांचा परफॉर्मन्स होता. एक जोरदार टाळी वाजवा यांच्या सगळ्यांसाठी. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही मल्हारचं नाव ठेवत आहे म्हणून तुमचं अभिनंदन. असंच ठेवत राहा. तन मन धन सोबत घेऊन तुमच्या सोबत आहे मी इथे. आणि जेवढे ऑर्गनायझर आहेत त्यांनाही शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने दरवर्षी ते तुम्ही जे ऑर्गनाईज करता.
माननीय श्री असलम शेख साहेब यांचं सहर्ष स्वागत आहे ओम ब्रह्मांड साई गोविंदातर्फे.
अस्लम शेख साहेब आलेत.
सर कुठे गेले? सर कुठे?
ॲडव्होकेट श्री प्रथमेश पठारे यांनी मंचावर यायचं आहे. ओम ब्रह्मांडचे बाळगोपाळ जे उजव्या हाताला आहेत त्यांनी थोडंसं पुढे व्हायचं आहे, कारण महिलांनी, ज्या महिला उभ्या आहेत त्यांनी उजव्या बाजूला उभं राहिलं तर खूप चांगलं होईल. ज्या महिला वर्ग आहेत त्यांनी उजव्या बाजूला उभं राहिलं तरी चालेल.
पॅकिंग.
जबरदस्त असे सात मानवी मनोरे, जोरदार टाळ्या. कांदिवलीच्या राजाने राजासारखी सलामी दिली आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यांच्यासाठी. अफलातून मन जिंकली आहेत सगळ्यांची याने. ओम साई माऊली कांदिवली. धन्यवाद. असं सहकार्य नेहमी लाभू दे.
असलम भाई, भाईंना जरा दोन मिनिटं परत स्टेजवरती बोलवणार कृपया. सॉरी सॉरी फॉर that, पण दोन मिनिटं या ना स्टेजवर सर, प्लीज.
एकदम छोटी की आहे, बेबी क्युटी पाय. एक दोन, very good very good, salute आहे. हळू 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 हळू, व्हेरी गुड. पडली नाही.
साईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा जबरदस्त अशी सलामी दिलेली आहे आई पाटला देवीच्या प्रांगणामध्ये. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यांच्यासाठी. कार्यसम्राट श्री असलमजी शेख यांच्याकडून जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे यांच्यासाठी.
ओपनिंग करण्यात येत आहे. आता आमच्या मंडळाचे के बाबा त्यांनी यावे कृपया.
समाजसेवक रिकब जैन यांचं सहर्ष स्वागत.
सो फायनली मित्रांनो, आपल्या मानाच्या दहीहंडी फोडण्याचा अंतिम क्षण जवळ आला आहे. तर आता दहीहंडी फोडण्याचा आनंद तर घेऊयाच, पण व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर thank you मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर तर नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपलं बेल आयकन दाबायला विसरू नका. चलो, वाह, भावाने आपल्या डोक्याने फोडले दहीहंडी. राधे राधे मित्रांनो.